नमस्कार, तर बघूयात पुढच्या काही काळातील ताजा हवामान अंदाज. राज्यात वातावरण कसं राहील ते बघूयात. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे सध्या आता अचानक आपल्याला जे आहे पाऊस पडताना पाहायला मिळत आहे. काही भागामध्ये जे हलका ते मध्यम तर काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. अचानक जे वातावरणात बदल आपल्याला पाहायला मिळत आहे. बऱ्याच ठिकाणी जे आपल्याला अचानक अवकाळी स्वरूपाचा पाऊस पडताना दिसत आहे. पुढे काही दिवस जे आहे पावसाचे दिवस असणार याची सर्वांनी नोंद घ्यावी. म्हणजे आज जर बघितलं तर जे आहे 4 जुलै, उद्या 5 जुलै, परवा 6 जुलै आणि त्याच्यानंतर 7 जुलै रोजी राज्यातील बहुतांश भागामध्ये जे आहे चांगला पाऊस राहण्याचा अंदाज या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे पश्चिम महाराष्ट्रासह मराठवाडा, मध्य महाराष्ट्रासह इकडं खानदेशातील सुद्धा बऱ्याच भागात पाऊस असेल. कोकणात तर पाऊस आहेच, त्याचप्रमाणे विदर्भामध्ये सुद्धा पाऊस आहे, याची सर्वांनी नोंद करा. एकंदरीत बघितलं तर राज्यामध्ये जे आता वातावरण बदल आहे आणि पुढचे काही दिवस राज्यामध्ये चांगला पाऊस पडेल असा अंदाज आहे. तरीसुद्धा काही जिल्ह्यांमध्ये अजूनसुद्धा म्हणावा तसा पाऊस नाही.